जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं आपल्या Kolte Production YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये जालना लोकसभेचा विषय जास्त चर्चेत आहे आणि त्यात म्हणजे आपले मंगेश साबळे. ह्याच मंगेश साबळे नेतृत्वाविषयी आज आपण एक छोटीशी kavita मांडणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक नम्र विनंती, जर तुम्ही आपल्या Kolte Production YouTube चॅनलवरती नवीन असाल तर कृपा करून नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि ध्यान करून ते घंटीचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. तर जास्त वेळ लावत नाही, डायरेक्ट मुद्द्यावर हात घालतो आणि आपली kavita डायरेक्ट सुरू करतो. मंगेश भाऊ साबळे जेव्हा जालना लोकसभेची उमेदवारी भरणार म्हटल्यावर काही लोकांनी त्यांना हलक्यात घेण्याचं केलं होतं काम, पण याच वाघाने भल्या भल्यांना फोडला घाम. अवघ्या काही दिवसातच संपूर्ण जालना लोकसभेचं बदलून दाखवलं चित्र आणि दाखवून दिलं काय करू शकतो एक शेतकरी पुत्र. मंगेश भाऊ साबळे यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांचं निष्ठेने काम केलं, भाकरी खाऊन घरच्या, म्हणून तर मंगेश भाऊ साबळे यांच्या नावाची दिल्लीत सुद्धा झाली चर्चा. बऱ्याच जणांना वाटलं होतं हा पंचवीस वर्षाचा पोरग हा एक अनु सोपा, पण ह्याच पंचवीस वर्षाच्या पोराने भल्या भल्यांच्या उडवल्या झोपा आणि काही विजवायच्या मार्गावर सुद्धा आहे मोठ्या मोठ्याल्या तोफा. यावेळेस सर्वसामान्य जनतेने दारू मटणावर नाही तर योग्य बटणावर ध्यान दिलं. मंगेश भाऊ साबळे जिथं जाईल तिथं फक्त होत होता गर्दीचा पूर. मानलं पाहिजे राव मंगेश भाऊ साबळे यांना, संगच काढला जाळ आणि धूर. मंगेश भाऊ साबळे यांचा जनतेने स्वतःच्या खर्चाने प्रचार केला फक्त माणुसकी पायी आणि दाखवून दिली सर्वांना काय असते लोकशाही. मंगेश भाऊ साबळे निवडून आले किंवा नाही आले, पण एक गोष्ट खात्रीने सांगतो पक्की, पण जनतेच्या मनातील खासदार मंगेश भाऊ साबळेच राहणार नक्की. मित्रांनो, kavita आवडली असेल तर आपलं चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि आणखीन कोणत्या विषयावर तुम्हाला kavita पाहिजे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय शिवराय.